Amaravati मनपा प्रशासनाच्या वाढीव मालमत्ता करासंदर्भातील संभ्रम अजूनही कायम आहे. त्यामुळे मार्च महिना संपायला अवघे काही दिवस उरले असताना देखील मालमत्ता कर भरण्याला नागरिकांकडून अत्यल्प प्रतिसाद मिळत आहे. तर सर्व प्रकारच्या करातून जवळपास 38 कोटी रुपये या कराच्या माध्यमातून शासनाला जाणार आहे. महानगरपालिकेनं आकारलेल्या करांमध्ये शिक्षण उपकर, रोजगार हमी उपकर आणि मोठी इमारत कराची रक्कम ही शासनाची आहे. जवळपास 38 कोटी रुपये या कराच्या माध्यमातून शासनाला जाणार आहे. मालमत्ता कराच्या स्वरूपात 14 कोटी रुपयांचा महसूल जमा करण्याच्या प्रयत्नात असलेल्या महानगरपालिकेच्या तिजोरीत मात्र केवळ 102 कोटी रुपये येणार आहे. महानगरपालिका क्षेत्रात 3 लाखांवर मालमत्तांची सर्वेक्षण अंती नोंद झाली आहे. मालमत्ताधारकांकडून जवळपास 140 कोटी रुपयांचे महसूल जमा होणार आहे. यातील शिक्षण उपकराचे 23 कोटी, मोठी इमारत करायचे 9 कोटी आणि रोजगार हमी उपकराचे 6 कोटी असा 38 कोटींचा कर शासनाच्या तिजोरीत जाणार आहे.